सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली येथे नवीन हळद सौद्याचा शुभारंभ संपन्न. सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती वसंतदादा मार्केट यार्ड सांगली येथे नवीन राजापुरी हळद सौद्याचा शुभारंभ मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता माननीय श्री रघुनाथ पोटे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी सांगली, श्री मंगेश सुरवसे, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सांगली, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगलीचे सभापती माननीय सुजय नाना अशोकराव शिंदे, उपसभापती रावसाहेब राजाराम पाटील व सर्व संचालक मंडळ यांच्या शुभ हस्ते नवीन हळद सौदा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जय श्रीराम ट्रेडिंग कंपनी या दुकानात नितीन भास्कर कोकाटे बावची या शेतकऱ्याची हळद रुपये 21,300 प्रति क्विंटल या उच्चांकी दरात मनाली ट्रेडिंग कंपनी यांनी खरेदी केली. तरी सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली येथे सर्व शेतकरी बांधवांनी आपली हळद मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आणावी, असे आवाहन बाजार समिती सांगलीचे सभापती माननीय सुजय नाना शिंदे यांनी केले आहे. शुभारंभास 4000 पोत्यांची आवक झाली. कमीत कमी 13,500 ते जास्तीत जास्त 21,300 इतका दर झाला. हळद सौदे शुभारंभ प्रसंगी बाजार समितीचे संचालक आनंदराव नलवडे, संग्रामदादा पाटील, बाबुगोंडा पाटील, स्वप्नील शिंदे, बिराप्पा शिंदे, शशिकांत नागे, बसवराज बिराजदार, प्रशांत पाटील मजलेकर, काडाप्पा वारद, मारुती बंडगर, माजी सभापती सिकंदर जमादार, सचिव महेश चव्हाण, डेप्युटी सचिव नितीन कोळसे, चेंबर ऑफ कॉमर्स व इतर असोसिएशनचे पदाधिकारी व हळद खरेदीदार, अडते, शेतकरी, हमाल, तोलाईदार आदी उपस्थित होते.